रोज रोज तेच ते नाश्त्याला कांदे पोहे किंवा उपमा करण्यापेक्षा आज आपण काहीतरी पौष्टिक असा हेल्दी नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. आज आपण गव्हाच्या पिठापासून दोन प्रकारचे धिरडे तयार करणार आहोत. एक धिरड्यांचा प्रकार मी तुम्हाला तिखट असा सांगणार आहे आणि दुसरा धिरड्यांचा प्रकार आपण ज्या लोकांना गोड जास्त आवडतं त्यांच्यासाठी, म्हणजे अगदी ते गव्हाच्या पिठाचे धिरडे दूध, तूप, साखरसोबत सुद्धा खाऊ शकतात. तर दोन्हीही अगदी सॉफ्ट आणि लुसलुशीत अशी ही धिरडी तयार आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारी साधी सोपी अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. तर इथे आता आपण सर्वात आधी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने आपल्याला यामध्ये अर्धी वाटी ताक घ्यायचं आहे. ताक नसेल तर दही घेतलं तरीही चालेल, फक्त अर्धी वाटी आपल्याला एवढंच घ्यायचं आहे आणि अजिबातही आंबट असं घेऊ नका. आता इथे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी आपण इथे त्याच वाटीने, ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं, तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर अर्धी वाटी असं एक वाटी पाणी आपण इथे टाकून घेतलेलं आहे. पण अजूनही यामध्ये पाणी आपल्याला लागणार आहे. तर परत दुसरी वाटी इथे पाण्याची मी भरून घेत आहे आणि दुसरी वाटी जी आपण पाण्याची भरून घेतलेली आहे त्यामधलं आपण सुरुवातीला अर्ध पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे आपण जे गव्हाच्या पिठाचे धिरडे तयार करणार आहोत तर याची कन्सिस्टन्सीही खूप महत्त्वाची आहे, कारण तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल तर एकदम पातळ असं मिश्रण करू नका. तर इथे आज तुम्हाला जे धिरडे तयार करून दाखवणार आहे, अगदी लोखंडी तव्यावर आपण ज्यावर चपात्या करतो त्यावर तुम्हाला तयार करून दाखवते. तर परत एकदा पाणी टाकलं तर इथे मला जवळपास सव्वा वाटी एवढं पाणी यामध्ये लागलेलं आहे. आणि तुम्हाला मी परत सांगेन की यामध्ये जे आपण ताक वापरतो तर ताक जास्त आंबट घेऊ नका आणि अर्ध्या वाटीपेक्षा जास्तही घेऊ नका. तुम्ही जर जास्त ताक घेतलं तर धिरडी अजिबातही निघणार नाही, तव्याला चिटकून बसतील. तुम्ही जर नॉनस्टिक तवा घेतला तर त्यावर तर आरामात निघतील, पण लोखंडी तव्यावर निघणार नाहीत. तर इथे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा असा हातावर चोळून यामध्ये घालायचा आहे. जिरं ओवा आवर्जून यामध्ये घाला. तर आता आपण यामध्ये कांदा, टोमॅटो हे सुद्धा घालून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला जी कन्सिस्टन्सी दाखवली ती अशीच ठेवा, यापेक्षा पातळ अशी ठेवू नका. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता एक हिरवी मिरची आणि अगदी अर्धा इंचापेक्षाही कमी थोडंसं असं आलं घेतलेलं आहे मिक्सरला फिरवून जाडसर असंच. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा, टोमॅटो बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर तीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो पाणी न टाकता आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे मिरची तिखट असल्यामुळे एकच मिरची मी घेतलेली होती आणि आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता बऱ्याचदा रात्रीच्या वेळी आपल्याला भाजी करण्याचा सुद्धा कंटाळा येतो, तर अशा पोटभरीचा तुम्ही पदार्थ तयार करू शकता. म्हणजे यासोबत भाजीची सुद्धा गरज लागणार नाही. अगदी लोणच्याबरोबर, सॉसबरोबर किंवा काहीही नसेल तर तुम्ही अगदी यावर एक चमचा तेल टाकून सुद्धा हे खाऊ शकता. तर आता बघा हे मिश्रण पूर्ण तयार करून आपलं झालेलं आहे. आता आपण याची धिरडी तयार करायला घेणार आहोत. आता धिरडी आपला हा अगदी पारंपरिक असा पदार्थ आहे. आता आपण इथे लोखंडी तवा मी गरम करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आणखी एक सांगेल, लोखंडी तव्यावर जर धिरडी निघत नसतील तर याला तयार कसं करायचं. एक कांदा घ्यायचा, तो असा मध्यभागी चिरून घ्यायचा आणि कांद्याने तेल लावायचं. अगदी सहज धिरडी निघतात. तर यावर मी तीन चमचे मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि हलकंसं मिश्रण आपल्याला फ म्हणजे पूर्ण पसरवून घ्यायचं आहे आणि पूर्ण वरचं मिश्रण आपल्याला सुकू द्यायचं आहे आणि सुकल्यानंतरच आपल्याला धिरडी पलटवून घ्यायची आहे. आता धिरडी आपण जेव्हा टाकतो तेव्हा तवा छान असा गरम पाहिजे आपल्याला आणि इथे आपण जेव्हा मिश्रण तव्यावर टाकतो तेव्हा मात्र गॅसची स्पीड एकदम कमी ठेवायची आहे, कुठेही गॅसची स्पीड वाढवायची नाही. आणि बघा वरचं मिश्रणसुद्धा सुकल्या गेलेलं आहे. आता ही धिरडे आपण पलटवून घेतलेलं आहे. तर असेच दोन्हीही बाजूने आपल्याला ही धिरडी भाजून घ्यायची आहे आणि दुसरंही धिरडं मी टाकून घेतलेलं आहे, फक्त टाकणं तुम्हाला दाखवलेलं नाही. आणि हे सुद्धा आपण पलटवून घेणार आहोत आणि दोन्हीही बाजूनी आपल्याला असंच छान सोनेरी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता टाकणं तुम्हाला धिरडं दाखवलं असतं तर व्हिडिओ मोठा झाला असता आपला. तर आता बघा ही धिरडी आपली तयार झालेली आहेत. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर दुसऱ्या प्रकारामध्ये आपण एक वाटीच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये अर्धी वाटीच ताक घेणार आहोत. म्हणजे जे आपण सुरुवातीला जसं मिश्रण काहीही साहित्य न टाकता तयार केलेलं आहे अगदी आपल्याला तसं तयार करून घ्यायचं आहे. पण हे आपण साखर तुपाबरोबर दुधाबरोबर खाण्यासाठी धिरडी तयार करत आहोत. फक्त यामध्ये जिरं आणि ओवा आवर्जून घाला आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता मी तुम्हाला जे पाण्याचं प्रमाण सांगितलेलं होतं तसं आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण घेऊन हे मिश्रण तयार करायचं आहे. म्हणजेच इथे जवळपास मला यासाठी दीड वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे यामध्ये गुठळ्या अजिबातही राहू देऊ नका. आता बऱ्याचदा घरातील जे वयोवृद्ध मंडळी असतात त्यांना बघा काहीतरी हलकंसं आपण फिक्कं असं खायला देतो, तर एखाद्या वेळी त्यांना तिखटसुद्धा खायची इच्छा होत नाही किंवा आपल्यालाही तसं होतं. तर मग तुम्ही असा गोड ह्या धिरडे जे आहेत तर गोड दुधाबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि ही धिरडीसुद्धा तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता. लहान मुलं असतील तर त्यांनाही तेल टाकून तुम्ही देऊ शकता. तर आता इथे तोच तवा आहे, त्याला मी परत तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला परत दोन तीन चमचे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यापासून ही रेसिपी आपण तयार केलेली आहे. म्हणजे गोड आवडत असल्यास गोडही करू शकता, तिखट धिरडे आवडत असल्यास तिखटही करू शकता. तर आता इथे बघा वरचं मिश्रण पूर्ण सुकल्या गेलेलं आहे आपलं आणि हे मिश्रण आपण म्हणजे सुकल्यानंतर धिरडं पलटवून घेतलेलं आहे. आता असंच हे सुद्धा दोन्ही बाजूने भाजून घेतलं. परत दुसरंही धिरडं इथे टाकून घेतलेलं आहे मी आणि तेही आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट असा हा आपला पदार्थ तयार होतो. आणि इथे बघा आपण दोन्ही प्रकारची धिरडी तयार करून घेतलेली आहेत. तर आता धिरडी झालेली कशी आहेत हे सुद्धा दाखवते. बघा अगदी लुसलुशीत अशी ही धिरडी तयार झालेली आहेत आणि ताक वापरल्यामुळे इथे याला चवही खूप छान तयार होते. तर मंडळी तुम्ही सुद्धा अशी ही झटपट तयार होणारी रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हलकी अशी धिरडी तयार करू शकता. तर आजची ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा छानशा रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.